महाडमध्ये मतदान केंद्राबाहेर मतदाराचा मृत्यू. रायगडसह महाराष्ट्रातील अकरा लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान सुरू आहे. रायगड जिल्ह्यातील महाड इथे मतदानाला जाताना एका मतदाराचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. प्रकाश चिनकटे असं मृत झालेल्या मतदाराचं नाव आहे. किंजळोली दाभेकर कोंड येथील प्रकाश चिनकटे मतदान करण्यासाठी घराबाहेर पडले. मतदान केंद्रापासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर असताना त्यांना चक्कर आली आणि ते तिथेच खाली कोसळले. स्थानिक नागरिकांनी त्यांना लगेच महाडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्याआधीच त्यांना मृत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. चिनकटे यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. या संदर्भातील चाचण्या आणि तपासण्या केल्यानंतरच मृत्यूचं खरं कारण समोर येईल असं सांगितलं जात आहे. उन्हाच्या त्रासामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा अंदाज आहे. मतदानाला जाणाऱ्या मतदारांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून अनेक ठिकाणी सावलीसाठी मतदान केंद्राबाहेर मंडप टाकण्यात आले आहेत. पण मतदान केंद्रावर पोहोचण्याआधीच महाडमध्ये या मतदाराला चक्कर आली आणि त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला.